श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुख समाधानाचा आणि आनंदाचा जाऊ देत ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा मित्रमैत्रिणींनो, आता 2026 वर्ष जे आहे तर हे नवीन वर्ष जे आहे तर ते लवकरच सुरू होणार आहे आणि 2026 या वर्षामध्ये येणाऱ्या अधिक मासाबद्दल आपण या अधिक मासाला आपण थोडक्यात धोंड्याचा महिना किंवा पुरुषोत्तम मास या नावाने सुद्धा ओळखत असतो. दर 3 वर्षांनी येणारा हा अधिक महिना धार्मिकदृष्ट्या अतिशय अत्यंत खूप खास आणि महत्त्वाचा मानला जातो. या महिन्यात काय करावं, काय करू नये, त्याचबरोबर आई मुलीचं नातं आणि जावयाचा मानपान कसा करावा, मुलीने आईची ओटी भरावी का, याविषयीची संपूर्ण माहिती आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती तुम्ही जर हा व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी समोरील बेल आयकॉनलाही प्रेस करा. त्यामुळे काय होईल, जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तर सर्वात अगोदर त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एकही व्हिडिओ मिस करणार नाही. कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र सर्वांनी आवर्जून टाईप करा. तर चला मित्रमैत्रिणींनो बघा, 2026 मध्ये येणारा अधिक मास हा श्रेष्ठ महिना असणार आहे. या महिन्याची सुरुवात ही 16 मे 2026 वार शनिवार या दिवशी होत आहे आणि समाप्ती ही 13 जून 2026 शनिवार या काळात भगवान विष्णू देवांची उपासना करणे अतिशय अत्यंत शुभ आणि फलदायी मानली जाते. यालाच आपण धोंड्याचा महिना या नावाने सुद्धा ओळखत असतो. महिन्याला अनेक नावे आहेत, जसं की अधिक मास, चंद्र आणि सूर्य वर्षाचा मेळ बसवण्यासाठी जो जास्तीचा महिना येतो त्याला अधिक मास म्हणतात, पुरुषोत्तम मास म्हणतात. भगवान विष्णू देवाने या निंद मानल्या जाणाऱ्या महिन्याला आपले नाव दिले म्हणून याला पुरुषोत्तम मास म्हणतात. धोंड्याचा महिना ग्रामीण भाषेत याला धोंड्याचा महिना म्हणतात. dhonda म्हणजे दगड, पण आध्यात्मिक दृष्टिकोनातून हा महिना आत्मपरीक्षणाचा आणि कठीण साधनेचा म्हणजे दगडासारख्या स्थिर मनाची मानला जातो. त्याचबरोबर या महिन्यात धोंडे अनारसे दान करण्याची प्रथा देखील आहे, म्हणूनच याला धोंड्याचा महिना या नावाने ओळखलं जातं. आता या महिन्यामध्ये काय करावं किंवा काय करू नये याविषयीची माहिती थोडीशी आपण जाणून घेऊया. त्यानंतर आपण या महिन्यामध्ये दान धर्म, जप, तप, नामस्मरण करावं, दररोज दीपदान करावं, तुळशीजवळ आणि देवापाशी सात्विक आहार घ्यावा, देवांपाशी तुळशीजवळ दिवा लावावा. त्याचप्रमाणे विष्णू सहस्रनाम, पुरुषोत्तम महात्म्याचं पठण करावं, या महिन्यामध्ये काय करू नये? नवीन घर खरेदी करू नये, नवीन घर खरेदी, गृहप्रवेश, लग्न, मुंज किंवा बारस यासारखे शुभ कार्य टाळावे. या मांसाहार आणि मद्यपान पूर्णपणे वर्ज्य करावं. कुणाशीही वाद घालू नये, त्याचबरोबर खोटं बोलू नये. या धोंड्याच्या महिन्यामध्ये जावयाचा मानपान केला जातो. प्रत्येक घरामध्ये जावयाला बोलवलं जातं, त्यानंतर त्याला त्याचा मानपान करून जेवणासाठी काही पदार्थ जे आहेत तर ते केले जातात, ते पदार्थ दिले जातात. त्याचप्रमाणे या महिन्यामध्ये आईने मुलीला काही वस्तू ज्या आहेत तर त्या द्यायच्या असतात आणि मुलीनेही आईला काही वस्तू द्यायच्या असतात. त्याविषयीची माहिती आपण आता थोडक्यात जाणून घेऊया. बघा, आई जी आहे तर ती मुलीची या धोंड्याच्या महिन्यामध्ये ओटी भरत असते, ते मान्य आहे. पण त्याचबरोबर असं देखील म्हटलं जातं की अधिक मास म्हणजे धोंड्याचा महिना असा हा एक महिना असतो. या महिन्यामध्ये प्रत्येक मुलीने आपल्या आईची ओटी जी आहे तर ती भरायची असते आणि या महिन्यामध्ये जर प्रत्येक मुलीने आपल्या आईची ओटी भरली तर आईला अखंड आयुष्य प्राप्त होतं. कारण हा जो महिना आहे या महिन्यामध्ये आईची ओटी का भरतात तर आपल्या आईप्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी, त्याचबरोबर अनेक जन्म तुझ्याच पोटी मला जन्म मिळू दे यासाठी आपल्या आईला अखंड आयुष्य लाभावं, आपल्याला अखंड सौभाग्य लाभावं यासाठी या महिन्यामध्ये आईची ओटी जी आहे तर ती भरली जाते. तुम्हाला जर शक्य असेल तर नक्की तुम्ही तुमच्या आईची ओटी जी आहे तर ती आवर्जून भरा. त्याचप्रमाणे या महिन्यात भरावी. ज्यांना आई नाहीये तर त्यांनी आपल्याला मावशी असेल किंवा इतर कोणते आपले नातेसंबंध असतील तर त्यांची आई असेल, मावशी असेल, आत्या असेल तर त्यांची ओटी भरली किंवा त्यांनाही वस्तू जरी दिली तरी सुद्धा चालतं. आता बघा, मुलीने आईला काय द्यावं? मुलगी आपल्या आईला कृतज्ञता म्हणून एखादी चांगली साडी, सोन्याची किंवा चांदीची वस्तू किंवा आईच्या आवडीची एखादी भेटवस्तू, 5 प्रकारची फळं, तांदूळ, खण आणि नारळ देऊन मुलीने आईची ओटी भरावी आणि आशीर्वाद घ्यावा, म्हणजेच नमस्कार करावा. आईने मुलीला काय द्यावं? आपल्या मुलीला सौभाग्याचं लेणं जसं की जोडवी, वाण, बांगड्या म्हणून 33 अनारसे, 33 dhonda देत असते, हे आईने मुलीला द्यावं आणि मुलीने आईची ओटी खणा नारळाने भरावी. त्याचबरोबर शक्य असेल तर पैसे जे असतात ते सुद्धा तुम्ही थोडेसे देऊ शकता. ओटी कशी भरतात हे तुम्हाला माहीतच असेल, परंतु आपल्याला यथाशक्ती यथासामर्थ्याने आपण ही ओटी जी आहे तर ती भरायची असते.
जावयाचं सुद्धा मानपान आणि वाण सुद्धा या महिन्यात दिलं जातं. या महिन्यात जावयाला विष्णू स्वरूप मानलं जातं. जावयाला घरी जेवायला बोलून त्याचा यथासांग सत्कार करावा. तांब्याच्या ताटात 33 अनारसे ठेवून त्यावरती दिवा लावून जावयाला वाण द्यावं. सोबत वस्त्र, धोतर, जोडी किंवा शर्ट, पॅन्ट किंवा प्रमाणे आपल्या ऐपतीप्रमाणे एखादी भेटवस्तू द्यावी. अनेकांना प्रश्न पडतो की अधिक महिन्यात नवीन जोडवी घालावीत का? शास्त्रानुसार अधिक महिन्यात नवीन जोडवी घेणे किंवा बदलणे शुभ मानले जाते. जुनी जोडवी काढताना पाय कधीही रिकामा ठेवणे, नवीन जोडवी घालताना पायाला हळदी कुंकू लावावं. जुनी जोडवी टाकून देऊ नये, ती जपून ठेवावी किंवा विसर्जित करावी. आणि या महिन्यामध्ये भगवान विष्णू देवांची जास्तीत जास्त सेवा करावी, नामजप करावा. जसे की ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र पठन करत करत, जप करत करत माता तुळशीला पाणी अर्पण करावं आणि प्रदक्षिणा करावी. शक्य असल्यास ब्राह्मणांना किंवा गरजू व्यक्तींना अन्नदान करावं. त्याचबरोबर या सर्व गोष्टी ज्या आहेत तर त्या आपल्याला या अधिक मासामध्ये म्हणजेच धोंड्याच्या महिन्यामध्ये आपल्याला करायच्या आहे, त्या महिन्यामध्ये आपल्याला करायच्या असतात. त्याचबरोबर भगवान विष्णू देवांच्या सेवेला या महिन्यात खूप अतिशय अत्यंत विशेष अनन्यसाधारण महत्त्व दिलं जातं, कारण हा महिना भगवान विष्णुदेवांनी स्वतःच्या नावावरती समर्पित केलेला आहे. त्यामुळे याला पुरुषोत्तम मास, मलमास किंवा धोंड्याचा महिना, अधिक महिना अशा वेगवेगळ्या नावाने ओळखलं जातं. अधिक महिन्यामध्ये भगवान विष्णुदेव आणि माता लक्ष्मी त्याचप्रमाणे माता तुळशीची सेवा करण्याला विशेष अनन्यसाधारण महत्त्व आहे. या महिन्यात केलेल्या सेवेचं फळ इतर महिन्याच्या तुलनेत अनेक पटीने जास्त आपल्याला मिळत असतं. भगवान विष्णुदेव या महिन्याचे स्वामी आहेत म्हणून त्यांना पुरुषोत्तम मास म्हणतात. दररोज तुम्ही घरामध्ये विष्णू सहस्त्रनामाचं पठण करा. शक्य असल्यास दररोज किंवा प्रत्येक गुरुवारी भगवान विष्णुदेवांच्या मूर्तीवरती किंवा बाळकृष्णांच्या मूर्तीवरती दूध आणि पाण्याने अभिषेक करा. या महिन्यात पुरुषोत्तम महात्म्य अतिशय अत्यंत महत्त्वाचं असतं. यामुळे जीवनातील संकटे दूर होतात. विष्णुदेवांना पिवळा रंग अतिशय अत्यंत प्रिय आहे. त्यांना पिवळी फुलं, पिवळी वस्त्र आणि पिवळ्या मिठाईचा नैवेद्य आवर्जून अर्पण करा. भगवान तुळसी भगवान विष्णुदेवांना अतिशय अत्यंत प्रिय आहे. त्यामुळेच माता तुळशीला हरिप्रिया या नावाने सुद्धा ओळखलं जातं. अधिक महिन्यात तुळशीची सेवा केल्याने घरामध्ये सुख समृद्धी येते. रोज संध्याकाळी तुळशीपाशी तुपाचा दिवा लावा किंवा तिळाच्या तेलाचा दिवा लावा किंवा तुम्ही आपण घरामध्ये जे वापरतो त्या तेलाचा सुद्धा दिवा लावू शकता.
दिव्याला नमस्कार करून घराच्या कल्याणासाठी माता तुळशीकडे प्रार्थना करा. तुळशी मातेला दररोज पाणी अर्पण करून किमान 11 प्रदक्षिणा करा. प्रदक्षिणा करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र पठण करा. जर तुळशीला मंजिरी आली असेल तर ती काढून भगवान विष्णुदेवांच्या चरणी अर्पण करावी. त्यामुळे भगवान श्रीहरी विष्णुदेव प्रसन्न होतात. तुळशीच्या कुंडीतील माती कपाळाला लावल्याने मन शांत होतं, डोकं शांत होतं आणि सकारात्मकता येते. माता लक्ष्मी ही भगवान विष्णुदेवांची अर्धांगिनी आहे. जिथे भगवान विष्णुदेवांची भक्ती होते तिथे माता लक्ष्मी ह्या स्वतःहून निवास करतात. दररोज सकाळी किंवा सायंकाळी माता लक्ष्मी समोर बसून आपल्याला श्री सुक्ताचं किंवा महालक्ष्मी अष्टकमचं अधिक महिन्यामध्ये पठण करायचं आहे. माता लक्ष्मीला गुलाबाचं फूल किंवा कमळाचं फूल अर्पण केल्याने धनप्राप्तीचे मार्ग जे आहेत तर ते खुले होतात. अधिक महिन्यात घर आणि मुख्य प्रवेशद्वार अतिशय अत्यंत स्वच्छ ठेवावं. सायंकाळी उंबरठ्यावरती एक दिवा लावावा, धूप लावावा, जेणेकरून माता लक्ष्मीचं आगमन आपल्या घरामध्ये होईल. माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी गाईला गुळ पोळी खायला द्यावी किंवा गाईची पूजा करावी. गायीमध्ये माता लक्ष्मीचा वास असतो असं देखील मानलं जातं. या महिन्यात 33 दिवे दान करण्याचे किंवा दररोज 33 दिवे लावण्याचे मोठे महत्व आहे. गरिबांना अन्नदान किंवा वस्त्रदान हे आवर्जून या महिन्यामध्ये करावं. या सर्व गोष्टी ज्यावेळेस आपण करतो ना त्यावेळी त्याचे खूप चांगले लाभ जे आहेत तर ते आपल्याला बघायला मिळत असतात. तर अशा पद्धतीने आपल्याला या अधिक मास किंवा धोंड्याच्या महिन्याची संपूर्ण माहिती मी तुमच्याबरोबर अगदी थोडक्यात शेअर केलेली आहे. तर आशा करते की मी शेअर केलेली माहिती जी आहे तर ती तुम्हाला आवडली असेल. आवडली असेल तर व्हिडिओला कृपा करून एक लाईक करत जावा आणि एक छानशी छोटी का होईना कमेंट करत जा आणि व्हिडिओ जो आहे तर तो आपला इतर मित्रमैत्रिणींना किंवा नातेवाईकांना जास्तीत जास्त शेअर करत जावा. चॅनलवरती नवीन तुम्ही व्हिडिओ बघत असाल तर चॅनलला सपोर्ट करा, साथ द्या आणि चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. म्हणजे असे जेणेकरून जे काही माहितीचे व्हिडिओ आहे किंवा उपायांचे व्हिडिओ आहे तर ते लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोचतील. तर चला आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर चॅनलला आवर्जून लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. परत भेटूया नवीन माहितीसोबत नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला श्री स्वामी समर्थ.